प्रविण गायकवाड यांच्यावरील प्राणघातक हल्ला विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल मराठा समाजाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे महाराष्ट्रामध्ये सर्वांना ज्ञात आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत सर्वांना ज्ञात आहे. मी गेली 25 वर्ष मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतो. प्रवीणदादा प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा मी नांदेड जिल्ह्याचा जिल्हा प्रवक्ता संभाजी ब्रिगेडचा होतो. या बहुजन समाजाच्या चळवळीमध्ये जे जी माणसं काम करतात, ती ती माणसं इथल्या ब्राह्मणवादी लोकांना, इथल्या RSSना पटत नाहीत आणि त्यांचा कसं संपवायचं याचा कट हे इथले RSSचे लोक करत असतात. त्यामध्ये दाभोळकरांचा, कलबुर्गींचा ज्या हत्या झाल्या, त्या पाठीमागं सुद्धा RSSचा हात असावा अशी माझी शंका आहे. कालचं जे प्रकरण होतं, कालच्या प्रकरणामध्ये अक्कलकोटमध्ये हा नियोजित जो कट झाला, तो हा नियोजित कट होता, संघटित गुन्हेगारीचा कट होता, जीवे मारण्याचा कट होता आणि प्रवीण दादाला कायमचं संपवायचं यासाठीच काल केलेली ही सगळं कटकारस्थान होतं. अशा लोकांना या महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठेही फिरू देणार नाहीत. प्रवीण दादा सारख्या माणसाच्या, वैचारिक पद्धतीच्या माणसावरती जेव्हा हल्ला होतो, तेव्हा आमच्या सरकारवर सुद्धा हल्ला कधी होईल याची सुद्धा शाश्वती नाही. आम्ही महाराष्ट्रात संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक कामं केलीत, करीत आहोत, भविष्यातही करीत राहणार. अशा लोकांना आम्ही भीक घालणार नाहीत.